Welcome back to the YouTube channel America and much मोरच्या आजच्या भागात मी श्वेता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. मी आत्ता आली आहे वाशिम इथल्या बालाजी मंदिरात. खूप मोठा इतिहास असलेल्या या बालाजी मंदिराचं आपण आतमधनं दर्शन घेऊयात. चला तर मग.
सन सतराशे त्र्याऐंशी साली उभारण्यात आलेली ही वास्तू आजही मोठ्या दिमाखात इथे उभी असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि मंदिराच्या आत प्रवेश करताच आपल्याला समोर दिसतो तो गरुड खांब आणि त्याच्या समोरची फुललेली अशी छानशी कमळं, जणू काही पद्मावती माता या कमळांच्या आतमध्ये वास्तव्य करतीये आणि त्यांच्या पाठीमागे श्री बालाजी उभे आहेत असा भास इथे आल्यावर होतोय. खूप प्रसन्न असं वातावरण आहे आणि या मंदिराविषयी अजून माहिती आपण इथल्या विश्वस्तांकडनं जाणून घेऊयात.
मी बालाजी संस्थान वाशिमचा वंशपरंपरागत वहिवाटदार विश्वस्त ॲडव्होकेट भवानीपंत ज्ञानेश्वर काळू. सदर मंदिर हे सतराशे त्र्याऐंशी साली बांधण्यात आले आहे. याला पंचवीस वर्षाचा कार्यकाळ लागला. नागपूरकर भोसल्यांचे सरदार श्रीमंत भवानीपंत काळू हे बंगालच्या मोहिमेवर चालले होते. त्यावेळेस त्यांना सदर मूर्त्या वाशिमला त्यांच्या परिसरात आढळल्याची माहिती मिळाली. ते इथे लष्करासह आले आणि बंगालची स्वारी जर मी यशस्वीरित्या पार केली तर मी तुझं इथे भव्य देवालय बांधेल. येण्याप्रमाणे त्यांच्या स्वारीमध्ये त्यांना यश मिळालं आणि त्यांनी इथे भव्य देवालय बांधलं. रामनवरात्र, आश्विन नवरात्र अशा प्रकारचे इथे उत्सव होतात आणि या वर्षीचा आश्विनातला उत्सव चार ऑक्टोंबरपासून होऊ घातला आहे, तरी आपण सर्वांनी यावं. अठरा तारखेला इकडून या. आणि लहान बालगोपालांना इथे खेळ केल्या जातात आणि श्रावण शुद्ध त्रयोदशीच्या दिवशी देखील मोठे अन्नदानाची होते. त्या धर्तीवरती आश्विनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान होतं आणि त्याची संध्याकाळी म्हणजे प्रदोष समयाला महाप्रसादाचं वितरण केलं जातं. धन्यवाद.